आज आमच्या पेडण्या मन्सिपाल्टी आमच्या चॅरपर्सन हून आता तो मेन विरुद्ध असा आणि खूप बरं दिसतं ज्या म्सिपाल्टी सगळे एक एकेकडे गावात सगळे जण काम करतात आणि जो आपापला टर्म असा त्या टामार ते प्रॉमीस केले त्या टाईमार ते सगळे जण आपले टर्म दुसऱ्याक दिला पण म्हाका बरें दिसतं की ती आयज आमच्या म्सिपाल्टी भी आई एट ही आज सगळी जण असा गेट टुगेदर सगळी आणि ती आपली फॅमिली कशी सगळी रोल करतात ते खूप बरं दिसतं पोवून कि्याक आय म्सिपाल्टटीन खुपशी कामां जी आन खुपशी कामां केली असा आम्ही ते आयज आमकां बऱ्या बरो सपोर्ट आमचो डायनमिक सी एम आमचो तसंच आमचा बी आमकां बरो सपोर्ट दिता आमच्या कामां करपाक कामं करतात आतां कामां कामांची ऑलरेडी कामां थोडी उरलेली आसा रोडांची बाकीची जी प्रोटेक्शन व करत या सगळ्यावरती ती कामा खुपशे मन्सिपल्टी एरिया आता जाती असतात आणि माझं चोडसो म्सिपाल्टटीन सगळ्यांना सांगू शकता की तसेच तुम्ही सगळ्यांनी काम करचे जे लोकांनी करून दिवचे आणि मला दिसता जी पी आय स्किम हंगा वापरता पुढे मी ही टीम वाचची तसे दिसत माझा त्यांना सदा सपोर्ट असतो असत आणि असे तुम्ही काम करचे असे करून लोकांना दाखवचे इतले सांगतात मला दोन सपोर्ट Ya. Baik. gitu. नगराध्यक्षांची निवड बिनविरोध झाल्या तुमचे सहकार्य मिळतं आणि किती पेडणे तालुक्या म्हणजे पेडणे पालिका क्षेत्रा खाती विकासा खाती काय प्रकारचे योगदान असतील आमदार म्हणून सर तुमचे तुमका देवी भगवती नमन करून परतून तुमका एकदा सगळ्यात इलेक्शन चेअरपर्सन इलेक्शन येण्याबद्दल सगळ्यांचे तुमच्यावर स्वागत तुम्च करतो आणि आयज म्हाका खूप बरं दिसता हांवें पहिलीच सांगलेलें आसा आमचो वॉर्ड नंबर फावच्या वॉटेला एकदा नव्हतं दोनदां निवडून हाडलें आनी हाले आणि दोनूांचे चर्चपत पद मेळा आणि सगळे माझे चळ पसंत पदशय म्हाज्या सगळ्या वयता खरोखरच हांव तेंकां मना देव बरें करूं म्हणटा आनी हांवें हवेले जितले दीस आनी जितले म्हयने म्हाका ह्या पदात बसूंक मेळटा तितले म्हयने हांव आमच्या सगळ्या कौन्सिलरां घेतले सेव घेतले आनी आमदाराच्या सहकार्यान जी किती कामं उरल्यान पळय तेव्हा सदांच करत आमदाराचे सपोर्ट आपण सदांच असा आणि जी उद्यान कामं ती पुढे उरता द

आणि आता तुमच्या सगळ्यांच्या पत्ते चार पर्सन मेळ हे चार पर्सन शेअर सगळे माझ्या हॉटेलात वगू सोदता जितके महिने आणि जितले दीस मेळटा पण तुम्हाला खबरच असा ह्या पाच वर्षावर टेनिव्हर चार वर्सां कंप्लीट जाऊन सात महिने झाले आणि उरलेले चार महिने असतात ते हा जितके माझ्याकडून बारीक सारीक कामं उरलेली असतात ते हा प्रमाणिकपणा सगळ्यांना मिळून कामं करू झाले म्हणजे हा एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार पाचांना एकदा निवडून बरोबर येणाराय लोकांनी लोकमत माक, दाखवून नगराध्यक्ष केले आणि ते श्रेय हा माझ्या ओटरांना म्हता आणि आता वीस वर्षां परतून परत आमच्या ऑटर लेडीज राखीव झाल्या कारण हा रवले परतूनही लोकांनी दिले आईचे श्रेय हा ओदोळ सांगा आता सांगता माझे सगळे श्रेय हा माझ्या ओटरांना देत आणि हा नगराध्यक्ष झाले आता हा माझ्या हे केलं माझ्या वडान नऊ के कामं केलेली असतात सात कामं माझ्या म्युन्सिपल फंडातल्या आणि दोन कामं एक पी डब्ल्यू डी आणि एक डब्ल्यू आर डी अशी म्हणून नवीन नऊ कामं केली आमच्या एक असं चार वर्षां सात महिने कंप्लीट जातात उरले फक्त चार महिने तिथून जे उरला पण ते बारीक सारीक हा कामं सगळ्या कौन्सिलर्स लोक आणि आमदाराच्या सहकार्याने त्यांना सगळ्यांनी घेतल्या फक्त दोन महिन्यात आपल्या पेडने लाईव्ह डिजिटल चॅनलला ला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धमाल साठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडने लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडने लाईव्ह